यशोमती ताईंसारख्याच जे वाड्यावरून राजकारण चालू होतं ते सगळं खतम झालेलं आहे. आता गोरगरिबांच्या घरापासून राजकारण सुरू झालं आहे. मंत्री होते, तिथला शेतकरी दुखी होता, आदिवासी दुखी होता. कोरोनाच्या काळामध्ये बच्चू कडू स्वतः लपून बसले होते, 2.5 वर्ष कोणाला दिसले नाही. या रंगोली सारख्या तारुबांदासारख्या शेवटच्या गावापर्यंत नवनीत राणा, रवी राणांनी त्यांना किराणा वाटला, जेवण दिलं. आदिवासी बांधवांच्या घरामध्ये उपासमारीची वेळ आली तेव्हा आम्ही साथ दिला. तेव्हा बच्चू कडू 33 सरकारमध्ये बिडामध्ये लपले होते. जो व्यक्ती मंत्री पदावर बसून एका अमरावती जिल्ह्याच्या खासदाराला हनुमान चालिसावरून जेलमध्ये टाकते आणि तो मंत्री त्या मंत्रिमंडळामध्ये बसून तमाशा पाहते, मला असं वाटते इतक्या निर्लज्ज, इतक्या खालच्या पातळीचं राजकारण हे जे त्या काळामध्ये पाहिलं, हे अमरावती जिल्ह्यानंच नाही संपूर्ण देशाने पाहिलं. म्हणून यामध्ये बच्चू कडूला काही बोलायचा अधिकार नाही आहे. त्यांनी फक्त राजकारण केलेलं आहे, नौटंकी केलेली आहे. आणि आता सुद्धा ते नेहमी नेहमी म्हणतात की नवनीत राणाला पाडायचं आहे. अरे नवनीत राणाला पाडायचं आहे तर निवडून कोणाला आणायचं हे ते सांगा.
अमरावती लोकसभेसंदर्भात आता राजकारण चांगलेच तापले असून माजी मंत्री तथा आमदार यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्यावर चांगलीच टीका टिप्पणी केलेली होती. पण त्याच पाठोपाठ आमदार बच्चू कडूंनी सुद्धा मी नवनीत राणा यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव करण्यासाठी मैदानात उतरलो आहे असं वक्तव्य केलेलं होतं. व या संदर्भात आज आमदार रवी राणा यांनी आपली प्रतिक्रिया देत यशोमती ठाकूर ह्या वाड्यावर बसून राजकारण करतात व बच्चू कडू यांनी नवनीत राणांचा पराभव करून दाखवावा असा टोला देखील यावेळी आमदार रवी राणा यांनी लगावलेला आहे. चिखलदरा येथून आमचे प्रतिनिधी तिलक मिश्रा यांनी घेतलेली ही खास मुलाखत.
आज आपल्यासोबत मेलघाट दौऱ्यावर आलेले रविभाऊ राणा आहे आणि आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे प्रचाराबद्दल आणि काही प्रश्न जे विरोधकांनी यांच्यावर टीका घेतलेल्या आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. रविभाऊ, आपण जे मेलघाटाचे रखडलेले काम आहे ते नवनीत राणा निवडून येण्यानंतर पूर्ण होतील?
असं आहे, नवनीत राणा जेव्हा खासदार झाल्या तेव्हापासूनच मेलघाटमध्ये कामाला गती आली. अनेक कामं जे आज परतवाडा चिखलदरा रस्ता जो आहे तो नवनीत राणांनीच 95 कोटी रुपये आणून पूर्ण केला. चिखलदरामध्ये स्काय वॉकचं काम चालू आहे. ब्रह्मसती डॅमची फायनल स्टेजवर पंतप्रधानांची जी कमिटी आहे फॉरेस्टची, नॅशनल फॉरेस्ट कमिटी, त्याच्यामध्ये फाईल आहे. अनेक जे गावागावातले समाज मंदिराचे काम आहे, रस्त्याचे काम आहे, या ठिकाणचे सगळे जे पिकनिक स्पॉट आहे ते सुद्धा डेव्हलपमेंट चालू आहे. आणि करोडो रुपयाचा निधी देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा सीएम होते तेव्हा चिखलदऱ्याला करोडो रुपयाचा निधी आला, तोच निधी आज सुद्धा इथे खर्च करणं चालू आहे. चिखलदरा असो की धारणी, मेलघाट, चुरणी या सगळ्या परिसरामधला जो विकास आहे, विकासाचा जे गती आहे ते राज्यामध्ये भाजप सरकार आणि केंद्रामध्ये भाजप सरकार आणि खासदार नवनीत राणा झाल्यानंतरच आलेली आहे.
आता राणा दाम्पत्याबद्दल यशोमती ताईंना काही टीका केलेल्या आहे. राणा दाम्पत्याने यांनी अमरावती जिल्ह्याचे वातावरण गढूळ केलेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यावर आपले काय मत आहे?
असं आहे, वाड्यावरचं राजकारण कमी झालेलं आहे. पब्लिकमध्ये जाऊन आम्ही काम करतो. जेव्हा जनतेचा प्रतिसाद आम्हाला मिळते, जनतेचा आशीर्वाद मिळते, तर अनेक नेत्यांच्या पोटामध्ये दुखते. आणि मला असं वाटते यशोमती ताईंसारख्याचं जे वाड्यावरून राजकारण चालू होतं ते सगळं खतम झालेलं आहे. आता गोरगरिबांच्या घरापासून राजकारण सुरू झालं आहे. गोरगरिबाच्या घरी रवी राणा जर पहिले जाते, वाड्यावरनं जाता, तर ते कुठेतरी त्यांना पोटदुखी आहे. आणि आम्ही तर खूप छोटे लोक आहे, सर्वसामान्य परिवारामध्ये जन्मलेला आहे. गोरगरीब शेतकरी सर्वसामान्य जनतेमध्ये राहतो मी, सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळतो आणि त्यांना जे खऱ्या अर्थानं त्यांची लोकप्रियता जे लिमिटेड झालेली आहे आणि जनतेने ज्या पद्धतीने आम्हाला नेहमी आशीर्वाद दिलेला आहे त्या उद्देशाला डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारची टीका करतात. पण येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये जो जनसंपर्क नवनीत राणांनी केला, जो जिल्ह्यामध्ये विकास केला, जो जिल्ह्याचा आवाज बनून पार्लमेंटमध्ये आवाज उचलला आणि मेलघाट असो, चिखलदरा असो, चुरणी असो, या जिल्ह्याच्या प्रत्येक भागामधला एक एक विषय मांडून तो खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या माध्यमातून पूर्ण केला. तर या उद्देशानं पूर्ण मेलघाटची जनता हे नवनीत राणांसोबत आहे. नवनीत राणा एक अशी पहिली खासदार आहे, ते नेहमी सांगते की मैं मेलघाट की बेटी हूँ. अब मेलघाट की बेटी म्हणणारा पहिला खासदार आहे की जे म्हणते मी मेलघाटची बेटी हूँ. आणि या ठिकाणी होळीसारखा सण गेल्या 12-13 वर्षापासून नवनीत राणा या परिवारासोबत, मेलघाटच्या आदिवासी बांधवांसोबत, गवळी लोकांसोबत, बिलाई समाजाच्या लोकांसोबत साजरी करते. हे मला असं वाटते इतिहासामध्ये पहिला खासदार आहे.
बच्चू कडूंनी असा कटाक्ष केलेला आहे की नवनीत राणांनी हनुमान चालीसा जर संसदात म्हटली असती तर मोदी सरकारकडनं शेतकऱ्यांना काहीतरी गिफ्ट भेटलं असतं.
बच्चू कडू जेव्हा मंत्री होते तेव्हा मी त्यांना विनंती केली होती की 2.5 वर्ष 33 महिन्याच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, हे त्या सरकारमध्ये मंत्री होते. एक वेळाही त्यांनी विदर्भामध्ये, विदर्भाच्या पुऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मुख्यमंत्र्याला आणू शकले नाही. ज्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री होते तिथला शेतकरी दुखी होता, आदिवासी दुखी होता. कोरोनाच्या काळामध्ये बच्चू कडू स्वतः लपून बसले होते, 2.5 वर्ष कोणाला दिसले नाही. या रंगोबली सारख्या, तारुबांधासारख्या शेवटच्या गावापर्यंत नवनीत राणा, रवी राणांनी त्यांना किराणा वाटला, जेवण दिलं. आदिवासी बांधवांच्या घरामध्ये उपासमारीची वेळ आली तेव्हा आम्ही साथ दिला. तेव्हा बच्चू कडू 33 महिन्या सरकारमध्ये बिडामध्ये लपले होते. त्यांनी एक दिवसही मुख्यमंत्र्याला अचलपूरला, चिखलदऱ्याला, धारणीला किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये आणलं नाही. तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं एकदा तुम्ही या मंत्रिमंडळामध्ये या आहे, एकदा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेला फक्त विदर्भामध्ये आणा. जो व्यक्ती मंत्रिपदावर बसून एका अमरावती जिल्ह्याच्या खासदाराला हनुमान चालिसावरून जेलमध्ये टाकते आणि तो मंत्री त्या मंत्रिमंडळामध्ये बसून तमाशा पाहते, मला असं वाटते इतका निर्लज्ज इतक्या खालच्या पातळीचं राजकारण हे जे त्या काळामध्ये पाहिलं, हे अमरावती जिल्ह्यानंच नाही संपूर्ण देशाने पाहिलं. म्हणून यामध्ये बच्चू कडूला काही बोलायचा अधिकार नाही आहे. त्यांनी फक्त राजकारण केलेलं आहे, नौटंकी केलेली आहे. आणि आता सुद्धा ते नेहमी नेहमी म्हणतात की नवनीत राणाला पाडायचं आहे. अरे नवनीत राणाला पाडायचं आहे तर निवडून कोणाला आणायचं हे ते सांगा. तर या परिस्थितीमध्ये फक्त राजकारण करून नवनीत राणासारखा एक चांगला उमेदवार मैदानामध्ये आहे, जनतेच्या सेवेमध्ये आहे, त्याचे वोट डायव्हर्ट करण्यासाठी बच्चू कडूंनी सीट उभी केली आहे.